लोकशाहीत सत्ताधारी आणि विरोधक दोघांची गरज असते, तरच तिला खऱ्या अर्थाने लोकशाही म्हणता येईल. पण महायुतीने मिळवलेल्या घवघवीत यशानं राज्यात विरोधकांचं अस्तित्वच टांगणीला लागल्याचं पाहायला मिळतंय. राज्यात महायुती झंझावाती यश घेऊन सत्तेत आली आणि महाविकास आघाडीचा सुपडा पुरता साफ झाला. एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दहा टक्के म्हणजेच अठ्ठावीस जागा सुद्धा महाविकास आघाडीतल्या एकाही पक्षाला कमवता आलेल्या नाहीयेत. लोकसभेत मुसंडी मारलेल्या महाविकास आघाडीचं चांगलंच पानिपत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळेच आता विरोधी पक्षनेते पदाचं काय होणार असा प्रश्न अवघ्या महाराष्ट्राला पडलाय. महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष मात्र विरोधी पक्षनेते पदासाठी आपल्या आपल्या परीनं चांगलीच फिल्डिंग लावतात. ठाकरेंसोबतच Nana Patole, Sharad Pawar गटाचे नेतेही नेटाने प्रयत्न करतात. पण आता मुद्दा असा आहे की आवश्यक त्या जागा तिन्ही पक्षांकडे सुद्धा नाहीयेत, त्यामुळे विरोधी पक्षनेतेपद दिलं कसं जाईल हा प्रश्न उपस्थित झालाय. अशी परिस्थिती राज्यात याआधी कधी उद्भवली होती याची आठवण करून देताना Sharad Pawar यांनीही नुकताच एक किस्सा पत्रकारांसोबत शेअर केला. ती घटना एकोणीसशे ऐंशीच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळची. त्या वर्षीही विरोधी पक्षनेते पदावरून अटीतटीचा प्रसंग ओढवला होता. नेमकं काय घडलं होतं तेव्हा हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणारच आहोत. पण त्याचाच संदर्भ घेऊन पुढे हेही पाहू की खरंच मविआला विरोधी पक्षनेतेपद मिळू शकतं का आणि कोणत्या निकषावर. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात LagavBatti. सुरुवात करूयात एकोणीसशे अठ्याहत्तर सालापासून. तर एकोणीसशे अठ्याहत्तर साली आणीबाणीनंतर महाराष्ट्रात वसंतदादा पाटील यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन झालं. रेड्डी काँग्रेसकडून वसंतदादा मुख्यमंत्री तर इंदिरा काँग्रेसकडून नासिकराव तिरपुडे उपमुख्यमंत्री बनले. सरकार स्थापनेनंतर या दोन्ही काँग्रेसमध्ये धुसफूस झाली आणि वसंतदादांचं सरकार पडलं. Sharad Pawar सत्ताधारी पक्षातून चाळीस आमदार घेऊन विरोधी बाकावर जाऊन बसले, कारण पवार अपरिहार्यपणे रेड्डी काँग्रेसमध्ये होते. वसंतदादाच्या सरकारमधून बाहेर पडल्यानंतर पवारांनी यशवंतराव चव्हाणांना सोबत घेऊन समाजवादी काँग्रेसची स्थापना केली. राज्यात पहिल्यांदाच बिगर काँग्रेस सरकार सत्तेत आलं होतं. यामध्ये पवारांची समाजवादी काँग्रेस, जनता पक्ष, शेकाप आणि कम्युनिस्ट पक्ष सहभागी झाले होते. या बिगर काँग्रेस आघाडीचं नाव होतं पुरोगामी लोकशाही दल, अर्थात पुलोद सरकार. पण एकोणीसशे ऐंशी मध्ये इंदिरा गांधींचं सत्तेत पुनरागमन झालं आणि त्यांनी विरोधी पक्ष राज्यातून बरखास्त केली. यामध्ये शरद पवारांच्या पुलोद सरकारचाही समावेश होता. त्यानंतर मग राज्यात आलं अंतुले सरकार. एकशे सत्याऐंशी आमदार निवडून आलेल्या इंदिरा काँग्रेस पक्षाचे नेते बॅरिस्टर ए आर अंतुले मुख्यमंत्री झाले, तर Sharad Pawar विरोधी पक्षनेते बनले. राज्यात इंदिरा काँग्रेसचं तुफान होतं, तरीही शरद पवारांनी कडवी झुंज देऊन राज्यात चोपन्न आमदार निवडून आणले होते. इंदिरा काँग्रेसचं तुफान पाहून मोजक्याच जागा जिंकलेले यशवंत चव्हाण यांनाही इंदिरा गांधी यांच्यासोबत जुळवून घ्यावं असं वाटलं. आता शरद पवारांवरच आणीबाणीचा प्रसंग ओढवला होता. आपले आमदार टिकवून ठेवणं शरद पवारांना तसं अवघडच वाटत होतं आणि झालं देखील अगदी तसंच. पवार पंधरा दिवसांसाठी लंडन दौऱ्यावर गेले आणि एक राडा झाला.
जे चोपन्न आमदार पवारांनी निवडून आणले होते त्यातले सहा आमदार सोडल्यास सगळेच्या सगळे आमदार सत्तेच्या आमिषानं पवारांना सोडून गेले आणि इंदिरा काँग्रेसमध्ये सहभागी झाले. अंतुले सरकारनं पवारांना हा चमत्कार दाखवला. आता सहा आमदार राहिल्यानं दहा टक्क्यांच्या निकषानुसार विरोधी पक्षनेते पदासाठी लागणारं आवश्यक ते संख्याबळ नसल्यानं पवारांचं विरोधी पक्षनेते पदही गेलं. पण नंतर प्रजा समाजवादी पक्षाचे एस एम जोशी यांच्या मदतीने शरद पवारांनी ते पदही परत मिळवलं होतं. आता विरोधी पक्षनेते पदावर अधिक बोलायचं तर मावळणकर नियमाचाही विचार आपल्याला करावा लागेल. मावळणकर नियमावर लगावबत्तीने एक विस्तृत रीलही केली होती, तीही पाहाच. तरीही थोडक्यात सांगते, मावळणकर नियमानुसार एकूण सदस्य संख्येपैकी किमान दहा टक्के जागा जिंकणं गरजेचं असतं, म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकोणतीस जागा असाव्या लागतात, नाहीतर विरोधी पक्षनेते पद काही देता येत नाही. पण एकोणीसशे ऐंशी मध्ये एकूण सदस्य संख्येचा दहा टक्के सदस्य नसतानाही तेव्हाच्या विधानसभा अध्यक्षांनी विरोधी पक्षनेते पदाची परवानगी दिली होती. सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून विधानसभा अध्यक्षांना हे अधिकार आहेत. म्हणजेच मावळणकर रूल त्यावेळी मोडीत काढला गेला होता. मावळणकर रूल हा मुळात सांकेतिक असल्यामुळे तो लागू करण्याची सक्ती नाही, पण तशी परिस्थिती उद्भवल्यास तो लागू केला जाऊ शकतो. त्याप्रमाणे तो यावेळी होईल की नाही हे आता पाहावं लागेल, कारण महाविकास आघाडीतल्या एकही पक्षाकडे तेवढं संख्याबळ नाहीये. सध्याचं संख्याबळ पहा, शिवसेना ठाकरे गट वीस, काँग्रेस सोळा, राष्ट्रवादी Sharad Pawar गट दहा असे एकूण सेहेचाळीस सदस्य आहेत. तसंच समाजवादी दोन, शेकाप एक आणि अपक्ष एक असे मिळून एकूण हे संख्याबळ पन्नास होतं. त्यामुळे प्रीपोल अर्थात निवडणूक पूर्व आघाडी म्हणून जर विचार केला तर आघाडीतल्या या पक्षांकडे मिळून आता पन्नास जागा आहेत. याचाच विचार करून विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद हे महाविकास आघाडीला मिळावं असा प्रस्ताव महायुतीसमोर ठेवण्यात आलाय. विरोधी पक्षनेतेपद का दिलं गेलं पाहिजे याचं जस्टिफिकेशन देताना आता मविआ दिल्ली पॅटर्नचाही विशेष उल्लेख करत भाजपला आठवण करून देत आहे. आता तुम्ही म्हणाल हा दिल्ली पॅटर्न आहे काय? सांगते. सत्तर सदस्य असलेल्या दिल्ली विधानसभेत आम आदमी पक्षाचे सदुसष्ट आमदार निवडून आले होते आणि त्यावेळी भाजपच्या वाट्याला केवळ तीन जागा आल्या होत्या. तेव्हा अरविंद केजरीवाल यांच्या आप पक्षानं मोठ्या मनानं लोकशाही मूल्याचा दाखला दिला आणि भाजपच्या नेत्यांना विरोधी पक्षनेतेपद बहाल केलं. त्यामुळे हाच पॅटर्न आता राज्यात राबवा अशी मागणी महाविकास आघाडी करते. दिल्ली पॅटर्नचा महाराष्ट्रात स्वीकार करून महायुतीनं लोकशाहीचा सन्मान करावा असं ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांचं म्हणणं आहे. तसा सविस्तर प्रस्तावच त्यांनी फडणवीसांपुढे मांडलाय. पण जर का विरोधी बाकावर असलेल्या आघाडीमध्ये जर विरोधी पक्ष नेतेपदासाठी रस्सीखेच झाली तर मात्र अवघड आहे. मात्र त्यांनी एकत्रितपणे सामूहिक नेता निवडल्यास विरोधी पक्षनेतेपद मविआच्या पदरात पडू शकतं. असं असलं तरी याबाबतचा सर्वाधिकार हा विधानसभा अध्यक्षांकडेच राखून ठेवलेला आहे. आता राहुल नार्वेकर हे पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षपदी विराजमान झालेत, त्यामुळे आता ते काय निर्णय घेतात, म्हणजे राज्यात मावळणकर रूल लागू करतात की दिल्ली पॅटर्नवर विचार करतात हे लवकरच कळेल. पण यातले काहीही झालं तरी मात्र प्रत्येक गटनेत्यावर आपापल्या पक्षाची जबाबदारी अवलंबून असेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, विरोधी पक्षनेतेपद मविआला मिळायला हवं की नाही? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.